कितने आदमी थे, एक एक को चुन चुन के मारूंगा. हे कल्ट डायलॉग्स 50 वर्ष झाली तरी आपल्यातल्या प्रत्येकाच्या तोंडी ऐकायला मिळतातच. हो, मी तर शोलेबद्दलच बोलतेय. sholay म्हणजे एक असा चित्रपट ज्याचा प्रभाव आजही इतका आहे की तुम्ही परदेशात जरी गेलात तरी बॉलिवूडचीच काय, इंडियन फिल्म इंडस्ट्रीची ओळख ही शोलेमुळेच असते. याच शोलेला ग्रेट बनवण्यासाठी काही मराठमोळ्या व्यक्तिमत्वांचाही हातभार लागला होता. त्यातले दोन म्हणजे ज्येष्ठ अभिनेते आणि दिग्दर्शक sachin pilgaonkar आणि viju khote. हे तुम्ही ऑनस्क्रीन तर बघितलेच आहेत, पण ऑफस्क्रीन असताना सुद्धा काही मराठी लोकांनी, अनेक कलाकारांनी शोलेसाठी योगदान दिलंय. आज आपण sholay आणि मराठीचं हेच कनेक्शन जाणून घेणार आहोत. नमस्कार, kalakruti media मध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आधी आपण sholay मधल्या दोन खास कलाकारांबद्दल जाणून घेऊया. पहिलं म्हणजे sachin pilgaonkar, ज्यांनी अहमदची भूमिका साकारली होती. शोलेच्या आधी सचिन यांनी तब्बल 8-10 हिंदी सिनेमांमध्ये काम केलं होतं आणि म्हणूनच त्यासाठी त्यांना 2 नॅशनल अवॉर्ड सुद्धा मिळाले होते. त्यामुळे दांडगा अनुभव तर होताच आणि म्हणूनच हा खास रोल त्यांना मिळाला. शोलेमधले दुसरे मराठी कलाकार म्हणजे viju khote. कालिया हे शोलेमधलं एक खास पात्र. सरदार, मैंने आपका नमक खाया है असा viju khote यांचा हा डायलॉग अनेकांना पाठ आहे. त्यांनी बऱ्यापैकी हिंदी सिनेमांमध्ये काम केलं होतं. शोलेमध्ये त्यांचा फक्त 7 मिनिटाचा स्क्रीन स्पेस होता आणि यासाठी त्या काळी त्यांनी 2500 रुपये मानधन घेतलं होतं. शोलेच्या यशामागचं आणखी एक मराठमोळं नाव म्हणजे ms shinde, अर्थात माधव शिंदे. शिंदे हे शोलेचे एडिटर होते आणि खास गोष्ट म्हणजे फिल्मफेअर अवॉर्ड्समध्ये शोलेला अनेक नॉमिनेशन्स मिळाले, पण अवॉर्ड मात्र एकच मिळाला, तो म्हणजे बेस्ट एडिटरचा, आणि तो मिळवून दिला ms shinde यांनी. जवळपास शिंदे यांनी 100 हिंदी चित्रपटांचं एडिटिंगचं काम केलं, पण दुर्दैव म्हणजे त्यांचं अखेरचं आयुष्य अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत गेलं. 1995 नंतर त्यांनी एडिटिंगचं काम सोडलं. 2006 साली कॅन्सरमुळे त्यांचं निधन झालं. त्यांच्या मुलीच्या म्हणण्यानुसार त्यांची आर्थिक परिस्थिती ढासळली असताना इंडस्ट्रीतून त्यांना कोणतीही मदत मिळाली नाही. इतकंच काय तर त्यांना कित्येक कामाचे पैसे सुद्धा मिळाले नव्हते. त्यामुळे शोलेला इतक्या उंचीवर पोहोचवणारा एडिटर मात्र फार बिकट परिस्थितीशी सामना करत गेला याचं वाईट वाटतं. शोलेचे आर्ट डिरेक्टर व प्रोडक्शन डिझायनर होते राम येडेकर आणि खास गोष्ट म्हणजे त्यांना देखील बेंगॉल फिल्म जर्नालिस्ट असोसिएशन अवॉर्ड्समध्ये बेस्ट आर्ट डिरेक्शनचा अवॉर्ड मिळाला होता. त्यांनी गांधीसारख्या ऑस्कर विनिंग हॉलिवूड सिनेमासाठी आर्ट डिरेक्टर म्हणूनही काम केलं होतं. शोलेच्या असिस्टंट डिरेक्टरपैकी एक होते शरद पालेकर, तर मेकअप आर्टिस्ट होते दिनू आणि पांडू इंदुलकर हे बंधू. शोलेमुळे मराठी प्रेक्षकांनी sachin pilgaonkar व viju khote यांची पात्र आणि त्यांचा अभिनय आजही लक्षात ठेवलाय.
पण बिहाइंड the camera असणारी मराठी मंडळी, मराठी कलाकार आजपर्यंत फारसे कोणालाच माहीत नाहीयेत. त्यामुळे शोलेला ग्लोबल लेवलला पोहोचवण्यासाठी अतोनात मेहनत घेतलेली मराठी व्यक्तिमत्व प्रत्येक मराठी माणसाच्या लक्षात असावीत, हेच आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं. तुम्हाला हा व्हिडिओ, हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि कलाकृती मीडियाच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
रसिका हो, kalakruti media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी kalakruti media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.